म्हातारे? अगं मम्मी, मी पालकची भाजी करीते.
स्वयंपाक फक्त नावाला करत असते का ग?
काय झालं आता?
हा?
काय झालं?
निम्म्या अर्धे तर काम.
येड लागलेला माणूस, येड लागलेला, येड लागलेला माणूस.
जायला चान्स भेटला.
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी दिवसभर काय करते हे तुम्हाला दाखवणार आहे. काय करते म्हणजे किचनमधलाच ब्लॉग आहे, बट माझ्या नवऱ्याला कुणाचं वेड लागलं आहे, काल रात्रीपासून येडा झाला आहे पार. आणि कोण येते त्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. सो शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. झाली का भाजी चिरून? ओके. बिग बॉस बघत बसलाय. त्याला सांगितलं भाजी चिरायला नाही, निसायला सांगितली. पालकची भाजी करते म्हटलं आज. तर किती वेळ लावतोय बापरे. बिग बॉस, बिग बॉस, रात्रीपासून बिग बॉसच चाललंय त्याचं. ओय.
लव बर्ड बघ.
मला नाही बघायची ते चुचकोळ्या लिप्सवाली.
लव बर्ड.
असले कसले लव बर्ड आहेत? तिच्या प्रत्येक सीझनमध्ये काही ना काही हे असतं, असं थोडी असते तेव्हा. एक सोडला का दुसरा, दुसरा सोडला का तिसरा.
आता अभिजितच्या मागे लागली.
हा का?
हा.
बर, तुम्ही कधी बिग बॉस बघितलं नाही ना, आता काय चाललंय तुमचं?
अरे, ह्या वेळेस तर रील स्टार आहेत ना सगळे, त्यामुळे म्हटलं जरा बघावं.
वा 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 वा, रील स्टार साठी बघताय का?
ते अंकित आहे, धनंजय आहे, सूरज आहे.
बर. बर, असं आहे का ते?
हम्म.
छान, बघा.
मराठी नीट बोलता येत नाही ह्याला.
पटेल ना?
हा ना.
अरबाज पटेल. कोणाला पटल? <laughs> कोणाला पटल?
काय माहित.
बाई.
हो.
तुम्हाला मदत करते का माझा टाइमपास चालवला ग तू?
झालं, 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 झालं.
भंगाले ती. सूरज फेवरेट आहे आपला.
हा.
लय क्यूट आहे ती. <laughs> हे येडं आहे.
इरिना.
इरिना झालं देवा. Thank you so much. येड लागलेला माणूस, येड लागलेला, येड लागलेला माणूस.
जायला चान्स भेटला पाहिजे रे.
कुठं कुठं? बिग बॉस मध्ये?
हा.
अरे काय येड लागले देवा, काय चालवलंय.
असं करायला पाहिजे, आपल्या दोघाला घ्यायला पाहिजे आणि दोघाला वेगवेगळ्या टीम मध्ये ठेवलं.
अरे आपण लय दना दना भांडू रे तुला.
भांडायचं नाही, भांडायचं नाही.
हा.
पहिल्या त्या एलिमिनेशन मध्ये बाहेर मीच. मी सरळ सरळ त्या बिग बॉसला म्हणाल, बिग बॉस मला माफ करा, मी माझ्या बायकोशी भांडू नाही शकत.
मला बाहेर काढा. गप रे खोट्या. तुम्हाला सांगते, आम्हाला दोघांना जर बिग बॉस मध्ये घातलं ना, आम्ही दोघे एकामेका बरोबरच भांडू, दुसरे गेले खड्ड्यात. इतके भांडखोरे आम्ही दोघं आहे ना.
तू चालू करशील, तू असं का केलं, तू तसं का केलं, तू तिला का बघितलं, तू तिला का बोलला, तू तिला का चिटकला.
हा मग बरोबर आहे, बोलणार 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 मी.
हम्म.
वेगळाच बिग बॉस चालू आहे आमच्या घरात, आहे ना.
हा, खरंच काढायला पाहिजे.
पडली. काय काढायला पाहिजे?
मीच काढतो थांब आता सगळ्या रील स्टारसाठी बिग बॉस.
नको काढू बाबा, नको काढू, गबस.
आवाज दे मला.
सो गाईज, आपण करतोय, मी करते आज पालकची भाजी. तर तुम्हाला सांगते, आज ना मला खूप कंटाळा आलाय. इतकी कामं केलीत मी घरातली, माझे हात दुखायला लागले. ते पण माझ्या चुकीमुळेच करायला लागतात ते कामं. त्याच्यामुळं काही सांगू पण नाही शकत कुणाला, काही बोलू पण नाही शकत. बट माझ्या नवऱ्याने मला मदत केली आहे, मला दिली आहे पालकची भाजी निवडून. आता मी ती चिरते पटकन आणि टाकते शिजायला. आज ना मी माझ्या मम्मीच्या स्टाईलची पालकची भाजी बनवणार आहे. तर कशी बनवते तुम्हाला दाखवते, नक्की ट्राय करा. लहानपणापासून आम्ही खाल्लेली आहे तशी आणि मला खूप आवडते, खूप. तर मंडळी, मी पालक कापून घेतली आहे, ही हरभऱ्याची डाळ घेतली आहे थोडीशी आणि शेंगदाणे घेतलेत, हे एकत्र शिजवून घेणार आहे मी. तर मंडळी, कुकर लावलेला आहे, बघू शकता. मी हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे आणि थोडीशी पालक, थोडीशी म्हणजे थोडीच होती, त्याच्यातली थोडी काढून ठेवली, कारण मला करायचे पालकचे भजी ह्यांच्यासाठी आणि आदित्यासाठी करणार आहे मी बटाट्याची भजी. खूप दिवसानंतर ना घरात भजी बनवते मी, कारण मला बाहेरचे आवडत नाही, त्याला बाहेरचे आवडतात, घरातले थोडे थोडे आवडतात. थोडे थोडे म्हणजे बटाट्याचे वगैरे खात होतो. तर मग मी आज बटाट्याची आणि पालकची सेपरेट सेपरेट दोन टाईपचे भजे बनवणार आहेत. आणि बाकीचं टाकलं आहे शिजायला, अंदाजानुसार पाणी टाकलं आहे आणि 4 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे डाळ शिजेल चांगली. आणि त्याच्यानंतर ना काय करते, इतकी सोपी आणि साधी रेसिपी आहे ना माझ्या आईची, म्हणजे माझ्या मम्मीच्या हाताच्या भाज्या जितक्या पण मी बनवून इकडे घेऊन येते टिफिनला आणि मी डायरेक्ट ऑफिसला जात असते, तेव्हा ना माझ्या कलिग आहेत ज्या माझ्यासोबत असतात त्यांना प्रत्येक एक भाजी माझी आवडती, कारण ती गावरान पद्धतीने केलेली असते आणि गावाकडची चव असते त्याच्यामध्ये. तर आज मी माझ्या आईच्या हातची भाजी ट्राय करते. सो बघूया, मम्मीला फोन करायला लागेल कारण थोडी थोडी विसरली वाटतं.
स्वयंपाक फक्त नावाला करत असते का ग?
काय झालं आता?
हा?
काय झालं?
निम्मे अर्धे तर काम मलाच करायला लावायला लागलीस. हा, बटाटे कापून दे, पालक हे करून दे.
<laughs>
हा,
द्या ना बटाटे कापून.
तेवढंच कामाचं आहे.
तुम्हाला बटाट्याची भजी खायची ते मला नाही खायची.
तू म्हणली कशाला मी काढते बटाटा भजी?
अरे तुम्हाला आवडतात म्हणून म्हणले.
हा, मग म्हणायचंच नाही ना. मग म्हणली नसती तर मी कुठं काय म्हणलं असं कर बाबा म्हणून.
तसं तुम्ही कधी म्हणत नाही मला हे खायचं ते खायचं,
जे असेल ते गप गिळायचं काम करतो मी.
पण म्हणलं चला करावं नवऱ्याच्या आवडीचं.
हा, आणि नवऱ्याकडनंच करून घ्यावं काम.
येऊ <laughs> तुम्हाला चांगल्या स्लाइस पाडता येतात बटाट्याच्या, कळलं का?
हम्म.
हा, म्हणून सांगतीये.
ते डॉक्टरने सांगितलेलं सांगायलाच नाही पाहिजे होतं तुला.
काय?
काय माहिती का, डॉक्टर म्हणलं ना चाल तू थोडस वर्कआउट ते कर, ते सांगायलाच नाही पाहिजे होतं.
हा हा हा
आ उ ईच करत बसायला पाहिजे होतं, म्हणजे कामच लावली नसती मला.
हा हा का?
हा, बरोबर आहे.
बर, इथपर्यंत.
हा, मग
कसं चिडतोय बघा. बटाटा कापायला सांगितलं, स्लाइस करायला बारीक बारीक, तेवढाच वेळ वाचेल माझा, कारण त्याला झोपायचं आहे, नाईट शिफ्ट आहे. तर म्हटलं पटकन उरकून पटकन झोपेल आणि व्हिडिओ पण बनवायचा आहे मला ॲक्च्युली. आणि तो अजून झोपलाच नाही.
हम्म.
काल त्याला सुट्टी होती, रात्री झोपलाय, आता टाइमपास करत बसलाय. बिग बॉस बघ, गेम खेळ, मी आपली कामं करते. एक काम सांगितलं तर किती राग येतो.
हा.
माझ्या नवऱ्याला लागलंय बिग बॉसचं एड.
हम्म.
येड लागलंय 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 असं झालंय त्याचं, माहिती का तुम्हाला?
बघत बसतो, येड नाही लागलं.
रात्रभर बघतो,
हा, रात्रभर.
दिवसभर बघतो.
अरे त्यात रात्री काय नव्हतं बघायला एवढं खास, म्हणून म्हणलं लावा.
बरं झाला लावला.
हा,
बिग बॉस बघच फक्त, घरात खेळू नको बिग बॉस बिग बॉस. आपण दोघंच आहे, दना दना भांडणं करू, एकामेकाला हाणू.
बरोबर आहे.
हा,
एकच बटाटा बास होईल ना?
2 बटाटे कापा,
बर
रात्री पण होतील ना खायला तुम्हाला.
बर बर बर.
मस्त हॉटेलमध्ये जशी बनवतात ना, जाड बेसन पिठाचा थर असतो, तसेच आवडतात ना तुम्हाला, तसे करते जाड थरवाले.
हा हा, हो हो हो. चालतं. हा.
आणि मी माझ्यासाठी पालकची भजी करणार आहे.
कर कर.
माझ्यासाठी म्हणजे तुम्ही पण खा, सांगते मी, खा खा.
हम्म. खाईन खाईन. हम्म.
गाईज मी करतीये भाकरी. हे बघा, गप्पा मारता मारता, गेल्या वेळेच्या व्लॉगमध्ये गप्पा मारता मारता स्वयंपाकाचं वाटोळं झालं होतं. ह्या वेळेस नको व्हायला तसं, म्हणून कॉन्सन्ट्रेट करते, कॉन्सन्ट्रेट. आपली भाजी शिजून, भाजी म्हणजे ते शिजायला टाकलं होतं ते शिजून झालंय. आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे काय काय मसाला, तो एकदा मम्मीला फोन करून कन्फर्म करते आणि मग भाजी बनवते. तोपर्यंत म्हटलं भाकरी बनवावे. हो, अग काय
काय नाही.
झोपली?
काय ग?
अगं आवाज येतोय का म्हातारे?
हा हा.
अगं मम्मी, मी पालकची भाजी करीते.
हा काय एवढं लवकर?
<laughs> हा, एवढ्या लवकर. ऐक, मला सांग ना ग, त्याच्यात वाटून काय टाकू?
हा.
कशी हसती जा तिकडं.
अगं नुसती मिरची टाकायची बाबा.
मम्मी,
हम्म.
ती तू करीती ना पातळ तशी करीते, फक्त मिरची वाटून टाकायची ना?
अगं 2 किलो हरभऱ्याची डाळ टाकायची मिशी.
हा. ते टाकलंय, ते शिजवलंय मी. मला फक्त काय वाटून टाकू ते सांग.
हा, शेंगदाणा, मीठ, मिरची आणि लसूण.
हा. बरं बरं, एवढंच ना?
हा, वाटायचं, भाजीत मिक्स करायचं ना, लसूण टाकून फोडणी द्यायची, जिरी.
हा. बरं बरं, ओके ओके.
मस्त लवकर भाजी केली.
<laughs> गप ग मम्मी.
उद्याला करायची का काय काही?
रात्रीच्याला आणि उद्याच्याला खायला करते.
आता.
म्हातारे, लय काम होती मला, तुला माहिती आहे का?
नाही बाई, तुला बी काम असतील ग.
मग तुला काय आहे तू?
तरी म्हणलं अजून का फोन नाही आला.
हा ना, लय मोकार काम मला.
बरं झालं, बरं झालं.
हा. तर गाईज, मम्मीने सांगितल्याप्रमाणे मी घेतले शेंगदाणे, मिरची आणि लसूण वाटून आणि ही घेतली मी भाजी शिजवून. आता ह्याच्यामध्ये मसाला मिक्स करून त्याला छान मिक्स करणार आहे आणि मग त्याची फोडणी देणार आहे. बस इतकंच आहे. फोडणीला लसूण, जिरे, थोडीशी मोहरी टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये हे मिक्स केलेलं टाकायचे. झाली भाजी. मम्मी हसत होती माझी, मी लेट केले इतकं जेवण बनवायला. मला म्हणते आता काय उद्याची तयारी करीती का काय जेवायची? चिडली चिडली माझ्यावर, टोमणा मारत होती मला लेट जेवण बनवलं म्हणून. पण आम्ही, तिला काय माहिती, आम्ही नाश्ताच 12 वाजता केला होता. हम अलग ही है. इकडे या ना.
काय झालं?
कढई मरू द्या. हे चिप्स तुम्ही जे आता ते स्लाइस पाडल्या, तर त्या कशासाठी पाडल्या?
हा.
एवढ्या गाव जेवण घालायचंय?
तुझं म्हणली भरपूर पाड, भरपूर पाड.
गाव जेवण घालतो का?
तूच म्हणली ना भरपूर पाड म्हणून, मग पाड. दोन बटाटा तूच म्हणली.
बुकिया.
मी म्हणलं एक बटाट्याचं बाद झालं, तूच म्हणली दोन बटाटा का.
माझं लक्ष नव्हतं रे यार आधी, मी आता बघते.
हम्म.
जाऊ दे, मी काय करेल माहिती का? बटाटा फ्राय.
ते बटाटा फ्राय कर नंतर मग निवांत.
हा वा, तुम्हाला लय माझ्या मनातलं कळतो. वा,
तेवढं प्रेम आहे म्हणून कळतंय.
एवढं प्रेम आहे.
मग
मग मला तुमच्या मनातलं कळत नाही याचा अर्थ माझं तुमच्यावर प्रेम नाही ना? पार नाही ना?
नाही नाही.
अरे.
काय करायचं आता?
आता काय नाही करायचं बाई.
हा ना.
भजी करते आता.
हा.
पाय दुखतोय.
गाईज, ही बघा आपली भाजी, मसाला मिक्स करून फोडणी दिलेली. इकडं तेल तापतंय, भज्याची तयारी. पीठ मस्त घट्ट केले कारण जास्त पिठाची भजी पाहिजे ते माझ्या नवऱ्याला. तर करूया स्टार्ट भजी बनवायला.
जमतेत ग.
जमतेत ना? तुम्हाला जशी जाड पाहिजे तशी.
हा, जमतेत जमतेत. हा.
मी करायचे घरी पहिले, पप्पांना जाड जाड आवडायचे ना.
हा.
नाही, सॉरी सॉरी, पप्पांना पातळ थर असलेले आवडतात, कडक कुरकुरीत.
हम्म. हा. हा.
कुरकुरीत बनवायची.
सुगरण बायको.
हाय ना मी सुगरण बाई?
हाय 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 हाय.
मान्य करते ना तू?
मान्य करतो, मान्य करतो.
Thank you, thank you.
बर बर. आता काय, पोटाला भूक लागली, मान्यच करावं लागेल.
आहा, भूक लागली म्हणून तारीफ करतो का?
<laughs> हा.
वा रे वा. बर, ये मैं याद रखेगा.
मग. रख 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 रख.
<laughs>
मस्त मस्त भजी चालू आहेत.
है ना?
हा.
Thank you बाई.
हम्म.
सो गाईज, ही बटाट्याची भजी रेडी आहेत आणि मी माझी भजी बनवतीये पालकचे. आदित्यच्या भज्यांमध्ये मी फक्त लाल मिरची पावडर, मीठ, काय म्हणतात काय म्हणतात काय म्हणतात, अजवाईन, मराठीत आठवे ना, ते टाकलं, मीठ टाकलं, बस इतकंच. आणि माझ्या ह्याच्यामध्ये लसूण मिरचीची पेस्ट बनवून टाकली आहे, अजवाईन टाकली, मीठ टाकलं, हळद टाकली आणि पालक टाकली. माझे जास्त टेस्टी लागणार आहेत.
छान बनवलेत ग.
येस, हे बघा गाईज, माझे दोन्ही टाईपची भजी तयार आहेत, एक बटाट्याची, एक आहे पालकची. तर आता मस्त पालकची भाजी, भाकरी, भात आणि आपण खाणार आहोत भजी. या सगळ्यांनी जेवायला. यमी यमी, मला कंट्रोल होत नाहीये, मला भज्यांचा वास येतोय, मला पहिलं जेवायचंय आता. चला तर गाईज, हे आहे आजचं आपलं जेवण. तर मस्तपैकी आपण जेवूया आणि काय बघूया, बिग बॉस.
बिग बॉस.
<laughs> काय बोलायचं बाबा. <laughs> चालतंय, चलो लावा लावा, मी पण बघते.
हे बघ.
हा बघा छोटू डॉन. तर मंडळी, आम्ही जेवतोय, तुम्ही पण या जेवायला. मस्त छान छान आज बनवले भजी दोन टाईपचे, जे की मला खूप आवडतात, माझ्या नवऱ्याला पण आवडतात, बट जास्त ऑइली खायला नाही सांगितले म्हणून मी तळत नसते, करत नसते जास्त असं काही. फक्त भाजी चपातीच बनवते जनरली आणि चिकन वगैरे असतं, तुम्हाला पण माहिती आहे. तर आता श्रावण चालू आहे, अवॉइड करतोय आम्ही जितकं नॉनव्हेज नाही खाता येईल तितकं. तर बघू किती दिवस करता येते, एकच महिना आहे, करायला तर लागेलच, करायला तर लागेलच. तरी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.